ते आम्ही वाचलेलं आहे त्यांचं म्हणणं, त्यावर आम्ही महाविकास आघाडीमध्ये चर्चा करू आणि ज्यावेळेस जाहीरनामा होईल त्यावेळेस त्याचा विचार केला जाईल.
उद्याच्या मेळाव्याचं एक लाख कार्यकर्ते युवा मोर्चाचे येणार आहेत. उद्याच्या कार्य कार्यक्रमाचा काही इफेक्ट पडेल आगामी निवडणूक?
असं आहे, लोकांना वेठीस धरून एस टी महामंडळाच्या आणि खाजगी गाड्या किरायाच्या आणून मेळावा केला तर तो कार्यकर्त्यांना बळ देणारा असतो की लोकांना वेठीस धरणारा असतो, याचा निर्णय मतदानात होईल. आता एक लाख आणतात, पन्नास हजार आणतात, किती आणतात, किती युवा येतात, तो पक्षाचा त्यांचा कार्यक्रम आहे.
आजच्या
जेवढा निवडणूक फंड त्यांच्याकडे आहे ते लाख काय दोन लाख काय आणू शकतील. माणसं आणायला काय, जेवढ्या गाड्या जास्त लावतील तेवढे लोक जास्त येतील. पण ते गाड्या लावून आणि गाडीत बसवून खाण्यापिण्याची सोय करून लोकं आलेले हे काही पक्षाबरोबर मजबूतीनं उभे राहतात असा आमचा अनुभव नाही आहे.
आमदार संजय गायकवाड यांनी त्या मुलाला जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या मुलाला मारहाणीची कबुली दिलेली आहे, मात्र अद्याप त्याच्यावरती कुठली कारवाई झाली नाही.
कोणी
आमदार गायकवाड
आमदार गायकवाडांनी
ते एका मुलांना मारहाण केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि वाघनखाबद्दल बी ते वादग्रस्त आणि जमिनी संदर्भात बी वादामध्ये आहे, मात्र त्या मुलाला मारहाणीची त्यांनी कबूल दिलेली आहे, मात्र कारवाई झाली नाही.
नाही, असं आहे की कारवाई करणं हे पोलिसांचं काम आहे. स सरकार कुणावर कारवाई करते? बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करते का? गुंडांना संरक्षण देणाऱ्यावर कारवाई होते काय? आता राज्यातील प्रमुखांच्याकडे, उपप्रमुखाकडे सर्रास गुंड येऊन आरती करतात गणपतीची, मंत्रालयात फिरतात, रील काढतात, खून करतात, बेताल वक्तव्य करतात, महिलांचा अपमान होईल असं वक्तव्य करतात, माईकवरून जिवंत ठार मारण्याची धमकी देतात, तुला चोप दिल्याशिवाय राहणार नाही असंही वक्तव्य करतात. हे सगळं सत्ता आणि सत्तेतून आलेली जे पैसा आणि मस्ती आहे त्याचं ते प्रतीक आहे. आणि त्यामुळं कारवाईची अपेक्षा करणं या सरकारकडून कितीही अन्याय झाला तरी ते गैरच आहे असं मला वाटतं आता. कारण या सरकारची एकूणच परिस्थिती, एकाने कारवाई करायला सुरुवात केली की दुसरा फोन करतो, थांबवतो, आणि दुसऱ्याने फोन केला की तो थांबतो, मग तिसऱ्याचा फोन येतो, तुम्ही कारवाई करा. त्यावेळेस हे सगळ्या यंत्रणा, पोलीस प्रशासन हे फार द्विधा मनस्थितीत असतात की आम्ही कोणाचं ऐकायचं, यांचं ऐकू की त्यांचं ऐकू, कोणाला नाराज करू. यामुळं राज्य पूर्णतः कायदा सुव्यवस्था असेल किंवा जनतेची कामं असतील किंवा न्याय, जिथे न्यायाची अपेक्षा असेल तिथे हे राज्य आता कुठेही लोकांच्या उपयोगी पडेल असं राहिलेलं नाही.